वसमत फाटाजवळ मोटार सायकल डिव्हाडरवर आदळून एकजण जखमी. जखमींना महामार्ग पोलिसांनी शासकीय रुग्णालयात केले दाखल. मोटारसायकल घेऊन मालेगावकडे जाणारे अविनाश गजभारे यांची मोटारसायकल डिव्हायडरवर आदळल्याने जखमी झाला आहे. जखमी अविनाश गजभारेला महामार्ग पोलिसांनी रुग्णवाहिकेतून नांदेड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. महामार्गाचे प्रभारी पोलीस अधिकारी आदित्य लाकोळे, जमादार माधव पाटील, महामार्गाचे पोलीस कर्मचारी धुमाळ, संभाजी मोरे, गुरुप्रीतसिंग मान, रामदास कोल्हे, शिवाजी डोणगावे, वसंत सिनगारे यांनी रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करून जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे.
कुठला एक कार्यकर्ता आहे.
त्याला एक लावा बरं फोन.
डिव्हायडरला ठोकल्यामुळे एक जण गंभीर जखमी झाला असून त्या जखमीला महामार्गाचे प्रभारी आदित्यजी लाकुळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी महामार्ग पोलीस कर्मचारी नेत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, वसमत फाटा येथे डिव्हायडरला मोटरसायकल धडक लागल्याने एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमींना तात्काळ नांदेड येथील रुग्णालयात उपचारासाठी नेताना महामार्ग पोलीस दिसत आहे. या ठिकाणी अर्धापूर पोलीस ठाणे जमदार माधवराव पाटील व महामार्ग पोलीस कर्मचारी जखमींना घेऊन नांदेड येथील रुग्णालयात जात आहेत. अपघातातील वाहतूक सुरळीत करताना महामार्ग पोलीस व अर्धापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी दिसत आहेत. महामार्गाच्या मदत केंद्र.
त्यांना मालमध्ये येतो वाटायला मालमध्ये.